कोणत्या घटनेमध्ये कोणता पुरावा सापडेल आणि पोलीस कसं त्या मारेकऱ्यांपर्यंत पोहोचतील हे वेगवेगळ्या घटनांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी समोर येतात. आज आपण एक अशी घटना बघणार आहोत ज्याच्यामध्ये वापरलेलं कंडोम आणि सेक्ससाठी वापरलेला स्प्रे याच्यावरून पोलिसांनी त्या खुन्याला पकडलेलं होतं. आता हे प्रकरण घडलेलं होतं मुंबईमध्ये, म्हणजे मुंबई विभागामध्ये. त्यासाठी आपल्याला आता त्या भागामध्ये जायचं. तारीख आहे 28 मे 2024. ठिकाण आहे वसई शहर. त्या ठिकाणचं पेल्हार पोलीस ठाणं. त्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील धानिव बाग या ठिकाणचं हरवटे पाडा आहे. त्या ठिकाणचं धोंदाडा डोंगर आहे आणि त्या भागातला एक ओढा आहे. त्या ठिकाणचं निर्जन स्थळ आहे. त्या निर्जन स्थळी एक मृतदेह पडलेला आहे आणि ही माहिती पेल्हार पोलिसांना कळलेली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचलेत. आता या ठिकाणी एका महिलेचा मृतदेह पडलेला होता. ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. धारदार शस्त्रानं तिची हत्या केलेली होती. आता मयत महिला ही 35 ते 40 वयोगटातील सलवार सूट घातलेली, तिच्या मानेवरती छातीवरती वार झालेले. आता पोलिसांनी पंचनामा वगैरे केला आणि तपासाला सुरुवात झाली. मृतदेहाच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा पोलिसांनी पाहिला. आता त्यावेळेस जवळच एक वापरलेलं कंडोम आणि सेक्ससाठी वापरले जाणारा स्प्रे हे तिथं सापडलेलं होतं. आता हे दोन पुरावे या ठिकाणी सापडले. महिलेची ओळख पटवणं आणि मारेकऱ्यांना शोधणं हे आता सुरू झालेलं होतं. आता पोलिसांनी घटनास्थळी सापडलेल्या या ज्या दोन गोष्टी होत्या त्या गोष्टीची तपासणी करायला सुरुवात केली. त्याच्यावरती एक कोड पोलिसांना दिसला. आता हा जो कोड होता तो मेडिकलचा होता. त्या कोडच्या आधारे पोलीस त्या मेडिकलपर्यंत पोहोचलेले आहेत. आता घटनेपासून म्हणजे ज्या घटनास्थळापासून काही अंतरावरच त्या ठिकाणी ते मेडिकल होतं आणि धनिवबाग या ठिकाणीच होतं. तर मग पोलीस त्या मेडिकलमध्ये पोहोचले आणि मग तिथं त्यांनी चौकशी करायला सुरुवात केली. त्यावेळेस मग त्या मेडिकलवाल्यानं हे आपल्या दुकानातलं आहे असं सांगितलं आणि त्या दुकानामध्ये CCTV camera लावलेला होता. पोलिसांनी लागली CCTVची तपासणी सुरू केली होती आणि बराच वेळ शोधल्यानंतर अखेर CCTVमध्ये एक संशयित व्यक्ती हा स्प्रे आणि हे कंडोम घेताना दिसत होती. आता ही व्यक्ती कोण होती, कुठली होती हे सुद्धा तपासणं सुरू झालेलं होतं. आता याच्यामध्ये पोलिसांनी ती जी मयत महिला आहे त्या महिलेचे फोटो आजूबाजूच्या पोलीस ठाण्यामध्ये आणि खबऱ्यांपर्यंत पोहोचवलेले होते आणि तिचा शोध चालू होता. आता अखेर हा शोध जो आहे तो थांबला आणि पोलिसांना अशी माहिती मिळाली की धानिव बाग जो आहे त्या ठिकाणच्या एका ठिकाणी ही महिला बेपत्ता झाली आहे आणि पोलिसांनी मग पोलीस त्या ठिकाणी त्या ज्या ठिकाणची महिला बेपत्ता झाली तिथं पोहोचले, तिचं घर गाठलं आणि त्यानंतर त्या महिलेची ओळख पटली. त्या भागातील जियाउल्लाह महाताऊ शाह नावाचा एक तरुण आहे. त्या तरुणाबरोबर ती राहणारी त्याची पत्नी आहे सायरा बानू, तर ती बेपत्ता झाली होती आणि पतीनं तशी तक्रारसुद्धा दिलेली होती. आता यावेळेस पोलिसांनी लागलीच पती जो आहे त्या पतीला त्या महिलेच्या मृतदेहाचे फोटो दाखवले आणि ओळख पटवलेली आहे. आता त्या पतीला धक्का बसलाय की ती पत्नी 2-3 दिवसापासून बेपत्ता झालेली होती आणि अचानकपणे तिची कोणीतरी हत्या केली ही माहिती समोर आलेली होती. आणि त्यानंतर पोलिसांनी मेडिकल स्टोअरमधील ज्या साहित्य होतं ते घेणारा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीचे व्हिडिओसुद्धा त्या नवऱ्याला दाखवले आणि त्याने जेव्हा ते पाहिले त्यावेळेस त्याला अजून धक्का बसला, कारण हा त्याचा भाचा होता, नाव होतं नजाबुद्दीन. आता हा जो नजाबुद्दीन आहे तो अमन विहार या भागामध्ये दिल्लीमध्ये राहणारा होता. तो बेकरीमध्ये काम करत होता. ही माहितीसुद्धा त्यानं पोलिसांना दिलेली आहे. त्यानंतर मग पोलीस तात्काळ तो जो संशयित आहे त्या संशयिताच्या शोधामध्ये त्यांनी पथक रवाना केलं दिल्लीला. आता त्याचा मोबाईल वगैरे ट्रेस केला, लोकेशन वगैरे काढलं आणि 31 मे 2024 रोजी वसई पोलिसांनी दिल्लीमध्ये जाऊन सापळा रचला आणि नजाबुद्दीनला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशीला सुरुवात झाली. आता सुरुवातीला मला माहीत नाही, मी गेलो नव्हतं, काय नव्हतं, हे सगळं त्यानं सांगितलं. पोलिसांनी त्याचेच फुटेज जे आहे ते त्याला दाखवले, CCTV footage त्याला दाखवले आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं आपला गुन्हा कबूल केला होता. तो भाचा जो आहे नजाबुद्दीन यानंच मामी सायरा बानू हिची हत्या केली होती, त्यानं ते कबूल केलेलं होतं. आता त्याच्यानंतर जी धक्कादायक माहिती समोर आली, खरं अशा गोष्टीवर विश्वास बसत नाही, पण त्या गोष्टी आता घडलेल्या आहेत. तर 34 वर्षाची सायरा बानू आणि तिचा पती, त्यांची 2 मुलं अशी मंडळी त्या ठिकाणी धन्यवाद या भागामध्ये राहत आहेत. त्यांचा कामधंदा चाललेला आहे, घरची परिस्थिती ठीकठाक आहे आणि यांचा एक 21-22 वर्षाचा भाचा आहे नजाबुद्दीन मोहम्मद समी. तर हा जो आहे तो काही काळासाठी मामाकडे राहायला होता आणि सायरा बानू ही त्याची मामी होती. आता हळूहळू भाचा म्हणजे 22 वर्षाचा भाचा आणि 35 वर्षाची ही मामी या दोघांच्यामध्ये जवळीक निर्माण झाली, दोघांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. आता ही बाब पतीलासुद्धा माहीत होती आणि पाठीमागच्या 2 वर्षापासून यांचे हे प्रेमसंबंध चालू होते. पण 6 महिन्यापूर्वी मामी आणि भाचा यांच्या प्रेमामध्ये मिठाचा खडा पडलेला आहे आणि त्या भाच्यानं लग्नासाठी म्हणजे त्याचं एका मुलीबरोबर लग्न ठरलं होतं. आता तू लग्न करूच नको, मी तुझ्याबरोबर आहे असं ती मामी सांगत होती. पण 35 वर्षाची मामी आणि 18 वर्षाची बायको याच्यामध्ये फरक असणारच आणि याच्यामुळे त्या भाच्यानं मामीचा विरोध न जुमानता लग्न केलं आणि तो दिल्लीला गेला आणि त्याच्या संसारामध्ये अडकला. आता त्याच्यानंतर सायरा बानूला एकटं एकटं वाटायला लागलं होतं, कारण ती आपल्या भाच्याच्या प्रेमामध्ये पूर्णपणे गुंतलेली होती आणि तिला तिच्या पतीपेक्षाही त्याला तिचा प्रियकर म्हणजे तिचा भाचा जो आहे तो जवळचा वाटत होता, हवा हवासा वाटत होता. पण प्रियकर त्याच्या संसारामध्ये अडकलेला होता. आता ही बाब त्या मामीला खटकायला लागलेली होती. आता याच्यामुळे दोघांच्यामध्ये खटके उडायला लागले होते. मला सोबत ठेव असं ती मामी सायरा बानू त्याला सांगत होती आणि हा मात्र तिला जवळ ठेवत नव्हता, हा तिच्यापासून वैतागलेला होता. आणि त्याला भीती अशी होती की मामी आपला पिच्छा सोडत नाही आणि मामीनं जर तोंड उघडलं तर आपला संसार मोडून जाईल, आपली बायको आपल्यापासून दूर जाईल, आपली समाजात बदनामी होईल. आणि त्यामुळे यांच्यामध्ये सारखे काही ना काहीतरी वाद चालूच होते. पण ही मामी काय ऐकायला तयार नव्हती, भाचा काही तिला जवळ घेत नव्हता आणि त्याच्यामुळे भाचा प्रचंड कंटाळलेला होता. आणि मग अखेर त्यानं मामीचा काटा काढायचं ठरवलं होतं.
आता तो दिल्लीवरून वसई या ठिकाणी आलेला होता. आता त्यानं मामीला सांगितलं की मामी आपण एकत्र भेटूया, थोडंसं पाठीमागं जसं करतो तसा मौज मजा करू, रोमॅन्स वगैरे करू आणि त्याच्यानंतर याच्यातनं मार्ग काढू, असं त्यानं मामीला सांगितलं. मामीसुद्धा तयार झाली आणि गुपचूप त्याला भेटायला गेली. आता याच्यानंतर आता भाच्यानं मामीला खुश करण्यासाठी मेडिकलमधून कंडोम घेतलं, त्याचबरोबर सेक्स स्प्रे घेतला आणि त्यानंतर ते दोघंही जंगलामध्ये निर्जनस्थळी गेले आणि त्या ठिकाणी कंडोम आणि स्प्रे या दोघांचाही त्यांनी पुरेपूर वापर केला आणि मामी खुश, भाचा खुश. आणि यानंतर सगळ्या खुशीखुशीमध्ये राजीखुशीमध्ये मामी बेसावध असताना यानं चाकू काढला, मामीवरती सपासप सपासप वार केले आणि मामीला ठार केलं. आणि याच्यानंतर तो जो स्प्रे आहे तो स्प्रे आणि कंडोम वगैरे बाजूला टाकून दिला आणि हा दिल्लीला निघून गेला. पण पुढच्या 72 तासामध्येच दिल्लीतील आरोपीला पोलिसांनी पकडलं आणि या हत्याकांडाचा उलगडा झालेला आहे. आता मामी गेली, मामाचा संसार उद्ध्वस्त झाला, लहान मुलं जी आहेत त्यांना मात्र विनाकारण याची शिक्षा मिळाली. भाच्याचं 6 महिन्यापूर्वी लग्न झालेलं होतं, पण त्याचाही संसार मोडलेला आहे. शेवटी काय झालं, अनैतिक गोष्टीचा शेवट हा अशाच पद्धतीनं होतो. जो याच्यापासून दूर राहिला तो सुखी राहिला, हे लक्षात ठेवावं. पण आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.